नमस्कार मित्रांनो, आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बातमी एक गोड आणलेली आहे आणि ती आहे की महाराष्ट्रातील या सरकारी कर्मचाऱ्यांना नव्या वेतन आयोगाचा फायदा झालेला आहे, लाभ मिळालेला आहे. जाणून घ्या कोणत्या सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोगाचा लाभ मिळालेला आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, गत काही दिवसांपासून नव्या आठव्या वेतन आयोगाच्या जोरदार चर्चा सुरू आहेत. जानेवारी महिन्यात केंद्रातील सरकारने नवीन वेतन आयोगाची घोषणा केली, तेव्हापासून या नव्या आयोगाबाबत वेगवेगळ्या चर्चांना उधाण आले आहे. केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारक आतुरतेने नव्या आठव्या वेतन आयोगाची वाट पाहत आहेत. अशातच आता महाराष्ट्र राज्यातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जिल्हा परिषद आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. या संबंधित कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाचा लाभ मंजूर करण्यात आला आहे. या निर्णयाचा जिल्हा परिषदेतीलच 434 सरकारी कर्मचाऱ्यांना लाभ मिळणार असल्याची माहिती देखील समोर आलेली आहे. यामध्ये 314 कार्यरत कर्मचाऱ्यांचा समावेश आहे, तर 120 कर्मचारी सेवानिवृत्त झाले आहेत. त्यामुळे संबंधित कार्यरत आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होणार आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर यांनी या निर्णयाची सविस्तर माहिती दिलेली आहे. खरं तर या कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोग लागू व्हावा यासाठी सातत्याने मागणी उपस्थित केली जात होती. अखेरकार ही मागणी मान्य झाली असून आता संबंधित कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगातून वेतन मिळणार आहे. दरम्यान शासनाच्या निर्णयाचे जिल्हा परिषद आरोग्य विभाग कर्मचाऱ्यांकडून स्वागत करण्यात आलेले आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.